Happy birthday, Papa.
Happy birthday.
Happy birthday, Papa.
Thank you, thank you. Thank you. काय पाहिजे तुम्हाला? बा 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 बा, हे देखा बघा, आमच्या मुलीनं काय दिलंय बघा. माझ्या मुलीनं एक किती
सुंदर हाताने तिच्या बनवलंय.
सुंदर आणि स्वतःच्या हातानं बनवलं. अविस्मरणीय माझा हा गिफ्ट आहे आणि हे माझ्या मुलाने दिलेला आहे. हा पण माझ्यासाठी एक फार मोठा, सोनं चांदीपेक्षा फार मोठा गिफ्ट आहे मला.
खोला गेला, असं फाडा, असं फाडा.
अरे बापरे. Today I hope you are enjoy all the happiness possible and I wish for all your dream to same to I my dear school friend. You will change my best friend Papa. Very good. Thank you.
खाली खिचा, इथून इथून.
इथून असं.
हे असं वडा, इथं धरा, खाली वडा, खाली वडा.
वा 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 वा.
वाचा तर.
वडा वडा.
वाचा.
Happy birthday. Your work for is your day. Happy birthday, Papa. Lucky to you have best Papa, your lucky day.
खाली खाली.
Best.
Three.
बघा, बापरे. Happy birthday my dear Papa. किती मस्त आयुष्य. हे बघा. Happy birthday my dear Papa, happy birthday.
गुड. खूप मोठं हे केलेलं आहे.
मला पेन.
आर्याचा वाढदिवस झाल्यानंतर यांचा वाढदिवस होता. ज्यावेळेस मुलं अशा हाताने सुंदरसं कार्ड बनवतात त्यावेळेस आई वडिलांना बघा खूप आनंद होतो आणि हे जे क्षण असतात ना ते अगदी अविस्मरणीय असे क्षण असतात. त्यांना हे सर्व पाहून खूप आनंद झालेला होता आणि अगदी साधं असं मी जेवण जे आहे आज त्यांच्यासाठी बनवणार आहे. नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. बघा मित्रांनो, आज नवीन वर्षाची पहिली सुरुवात आहे आणि आज मी बनवणार आहे पनीर भुर्जी, चपाती आणि राईस. तर त्याच्यासाठी तयारी करत आहे. या ठिकाणी घेतलेले आहेत हे वाटाणे, हिरवे वाटाणे आहेत आणि कांदा जो आहे तो मी या ठिकाणी घेणार आहे. टोमॅटो आहे, पनीर घेतलेला आहे, जे काही आपल्याला रेग्युलरली मसाले लागतात ते घेतलेला आहे आणि बघू शकता या ठिकाणी पनीर मसाला जो आहे तो घेतलेला आहे. तर चला मग आता बघू बनवूयात पनीर भुर्जी. कांदा अगदी बारीक असा झालेला आहे. पनीर भुर्जीसाठी असाच कांदा लागतो अगदी बारीक. या चॉपरमुळं बरंचसं काम जे आहे ते इझिली होतं, कारण लवकर केलं जातं. टोमॅटो जो आहे तो चॉपिंग करून घेणार आहे, याच्याच मध्ये घेणार आहे. करून घेतलेला आहे. भुर्जीसाठी तेल जे आहे ते थोडंसं जास्त लागतं, त्यामुळं थोडंसं जास्त प्रमाण घेतलेलं आहे या ठिकाणी. जास्त काही मसाले यासाठी लागत नाहीत, रेग्युलरली मसाले लागतात. जिरे आहेत, तेल जे आहे ते आणखीन गरम झालेलं नाही. गरम झालेलं असल्यानंतरच मग जिरे वगैरे टाकायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतरच बाकीचे मसाले त्यामध्ये टाकायचे आहेत. कढीपत्ता वगैरे माझ्याकडे नाही, कोथिंबीर तेवढी आहे. मोहरी टाकायची आहे. आता याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा जो आहे तो टाकायचा आहे. हळद जी आहे ती टाकून घेतलेली आहे. आणि हा पनीर मसाला टाकायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो जो आपण बारीक केलेला होता तो टाकून घ्यायचा आहे त्याच्यात.
एक वेळेस ना मी पनीर भुर्जी जी आहे ती बनवलेली होती, त्यावेळेसपासून मुलांना पनीर भुर्जी जी आहे ती आवडायला लागली. त्यामुळे बघा मी आज देखील त्यांच्यासाठी ही पनीर भुर्जी जी आहे ती बनवलेली आहे. वेळ जो आहे तो फार कमी लागतो, अगदी झटपट अशी बनते. सर्व मसाले जे आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर याच्यावरती प्लेट झाकायची आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर जी आहे ती टाकायची आहे. चवीपुरतं टाकायचं आहे याच्यामध्ये मीठ, थोडेसे धने पावडर. मस्त अशी गरमागरम हिवाळ्यामध्ये पनीर भुर्जी खायला खूप छान लागते. मुलांना पनीर भुर्जी फार आवडते. आणि बघा आज यांचा birthday आहे, त्यामुळे पनीर भुर्जी जी आहे ती मी बनवत आहे, यांना पण फार आवडते. देवासाठी या ठिकाणी नैवेद्य जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर भात वगैरे काही केलेला नव्हता, दुपारचा होता, त्यामुळे जे आत्ता ताजं बनवलेलं आहे ते देवासाठी नैवेद्य दाखवायचं आहे. देवाला नैवेद्य दाखवून मग सर्वांना वाढणार आहे. जे काही बनवलेलं असतं ते बघा नैवेद्य म्हणून मी देवाला दाखवत असते आणि देवाला अर्पण केल्यानंतरच मग सर्वजण जे आहेत ते जेवायला घेतात. तर या ठिकाणी बघा कधी मुलं दाखवतात तर कधी मी दाखवते. ज्यावेळेस आपण त्यांना ह्या गोष्टी शिकवतो त्यावेळेस त्या शिकण्याचा प्रयत्न करत असतात आणि बघा त्यांना सवय देखील लागते. त्यामुळे या गोष्टी मी त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर शिकत आहे, हळूहळू सुधारणा होईल. तर या ठिकाणी बघू शकताय की नैवेद्य जो आहे तो देवाला दाखवलेला आहे.
खाऊ? हा?
खूप होते.
देवाला नैवेद्य दाखवून झालेला होता. आता मी सर्वांना गरमागरम चपाती जी आहे ती करून देत आहे. तर बघा, हिवाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम जर चपाती असेल ना तर जेवण थोडंसं जास्त जातं, त्यामुळे जेवायला बसल्यानंतर मी चपात्या बनवत असते. तर काही भागामध्ये याला पोळी असं म्हटलं जातं, आमच्याकडे याला चपाती असं म्हणतात. बघा, पुरण घालून जी बनवतात त्याला पोळी असं म्हटलं जातं. तर चपात्या ज्या आहेत त्या माझ्या झालेल्या आहेत.
पोळी भाजी असले, पोळी भाजी
तरी आणायचं.
समोसा.
मस्त अशी छान पोळी जी आहे ती फुगलेली आहे. मुलांना बघा पनीर भुर्जी बरोबर पुरी पाहिजे होती, परंतु यांना पुरी जी आहे ती आवडत नाही, त्यामुळे यांच्यासाठी चपात्या ज्या आहेत ते बनवलेल्या आहेत. कारण श्रीखंड जे आहे ते आणलेलं होतं. आणि बघा, हिवाळ्याच्या दिवसामध्ये श्रीखंड जे आहे ते थंड असतं, थोडा वेळ याला बाहेर काढून ठेवलेलं होतं. जे आहे ते बनवलेलं आहे, दाल तडका घेतलेला आहे. या ठिकाणी पनीर भुर्जी, श्रीखंड, चपाती आणि राईस. तर आता मुलांना वाढणार आहे. बस. दोघांना जेवायला वाढल्यानंतर आम्ही दोघं जे आहेत ते जेवून घेणार होतो. तर बघा, सोहमच्या ताटामध्ये चपाती नव्हती, त्याला चपाती जी आहे ती द्यायची होती, तो चपाती या ठिकाणी मागत आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
बस बस, थांबा.
Birthday कोणाचा?
या ठिकाणी cake जो आहे ना तो थोडासा जास्त झालेला होता, त्यामुळे आर्याला खायला येत नव्हतं. तर बघा, अशा पद्धतीने घरच्या घरी छोटासा वाढदिवस जो आहे तो आम्ही यांचा साजरा केलेला होता. तर मित्रांनो, जर तुम्हाला छोटासा हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.